मातीतून झालेली आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीला ज्यावेळेस मी या कडेपूरमध्ये त्या ठिकाणी असिस्टंट टीचर म्हणून ज्युनियर कॉलेजला त्या ठिकाणी जॉईन होण्यासाठी आलो, त्यावेळेस सर तुम्ही इमारतीची माहिती सांगितली, ती वरची इमारत माळावरची, त्याच्या अगोदरच्या इमारतीत मी हजर झालेलो या शाळेत, या कॉलेजमध्ये. ती इमारत होती, मंदिर आहे त्या गावातलं, त्या मंदिराच्या बाजूला इमारत होती कौलाची, आणि ती अशी होती की खाली फरशी गेली होती आणि रस्ता वर होता. आणि पावसाळ्याचे दिवस होते, हजर व्हायला जुलैमध्ये आलो तर गुडघ्याभर पाण्यातून त्या ऑफिसमध्ये जावं लागलं. आता शहरी भागातनं मी आलेलो असल्यामुळं त्या ठिकाणी मला सुरुवातीला हे कशाला बाबा हे नकोच म्हणून मी एक दोन दिवस थांबलो आणि परत संस्थेत गेलो, मला काही नको म्हणलं, माझे मी जातो परत. परंतु त्यावेळेस मला आवर्जून उल्लेख करावा लागेल, खरात सर मुख्याध्यापक होते, परंतु नागनुरे सर नावाचे सुपरवायझर होते. आणि ते नागनुरे सरांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मला या कडेपूरमध्ये त्या ठिकाणी माझ्या खरे म्हणजे या व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी त्यांनी खरा पाठिंबा दिला तो नागनुरे सरांनी. त्यांच्या घरी मला कडेगावला राहत होते आणि त्यांच्या घरी ठेवून मला चार दिवस कसं शिकवायचं असतं, कसं फललेखन करायचं असतं, काय करायचं असतं, हे सगळे शिक्षकाचे धडे माझं खऱ्या अर्थानं बी एड म्हणजे ते नागनुरे सर होते आणि त्यांनी मला त्या धडे दिले, त्याच्यामुळं मी इथं स्थिरावलो. मग इथं गावात काय राहायची सोय नव्हती, मग कराडला सुरुवातीला राहिलो सहा महिने. परत कडेपूरमध्ये आल्यानंतर राहायची सोय कुठं तर आम्हाला खाली जे विटा रोडला डेप्युटी सरपंच होते नामदेव नामदेवराव यादव, त्यांच्या घरी तिथं त्या नवीन गोठा होता, गोठ्यामध्ये त्यांनी खोल्या केल्या होत्या. आणि <laughs> म्हणजे जिथं गुरं बांधायची तिथं माणसं बांधायचं काम केली सुरुवातीच्या काळी केलं. आणि त्या वस्तीमध्ये मी राहिलो सर. त्या घरी गेल्यावर तर खऱ्या अर्थानं घर पण काय असतं आणि खरं प्रेम काय असतं, पित्याचं जे काही प्रेम असतं ते पित्याचं प्रेम काय असतं ते खरं मला कडेपूर्ण शिकवलं. महादेव आबा म्हणून नामदेवरावांचे वडील हे त्या ठिकाणी असायचे आणि माझे वडील नुकतंच मी नोकरी लागल्यावर ते वारले होते, परंतु मला वडिलांची कधीही जाणीव त्या आबाने मला होऊ दिली नाही. कधीच कुठलाही सण मला घेतल्याशिवाय त्यांनी जेवण केलं नाही. नंतर नंतर तर त्यांचा इतका माझा त्याच्या लळा बसला की सकाळच्या जेवणाचे मेळ बसत होता, परंतु संध्याकाळी आबा कधीही मला घेतल्याशिवाय जेवत नव्हते. आणि स्वतःच्या घरात तीन सुना तिथी नातवंड एवढी असताना स्वतःचं ताट वाढून घेऊन माझ्या खोलीत यायचे आणि मग माझ्याबरोबर त्या ठिकाणी आम्ही एकत्र जेवण करायचो. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी महादेव आबांनी मला इथं खऱ्या अर्थानं पितृप्रेम का असतं ते पितृप्रेम त्या ठिकाणी दिलं आणि त्याच्यामुळे मी इथं रुळलो चार वर्ष, एकोणीसशे त्र्याऐंशी ते सत्याऐंशी. आणि त्या वर्षामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीला मी ज्युनियर कॉलेजला असताना याच ठिकाणी सिनियर कॉलेज काढायचा मानस त्यावेळेस त्या ठिकाणी गावकऱ्यांनी व्यक्त केलं. आणि त्यावेळेस मग मला आणि मी कॉमर्सचा अकाउंटचा टीचर आणि तुमचे व्ही बी कुलकर्णी सर होते इंग्रजीचे, त्यांना आम्हाला जादा तास घ्यायला लावले. जाधव सरचा मला वाटतं तीन आठवड्यापूर्वी फोन आला होता आणि सर असा असा कार्यक्रम ठेवतो आणि त्यासाठी तुम्ही यायचं. मला माहिती नव्हतं की प्रमुख अतिथी म्हणून आमचे साळुंके सर असतील. फक्त त्या ठिकाणी आता म्हणलं बाबा तीन आठवड्याच्या पूर्वी तुला डेट द्यायची म्हणजे बघू त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं, परंतु होकार तरी घे, कारण ज्या महाविद्यालयातून माझ्या कारकिर्दीला सुरुवात झाली होती त्या महाविद्यालयाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी जर आपल्याला बोलवत असतील तर आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे, हे मन सारखं सांगायचं. त्याच्यामुळं त्यांना नकार काय दिला नाही, परंतु कालपर्यंत परिस्थिती अशी होती की यावं की नाही, येता येते की नाही अशी परिस्थिती होती. परंतु त्यातूनही त्या ठिकाणी या महाविद्यालयाची ओढ, या गावाची ओढ असल्यामुळे या ठिकाणी मी या कार्यक्रमासाठी आलो. आणि खरं म्हणजे आकर्षण माझं होतं ते साळुंके साहेबांचं, कारण साळुंके साहेबांच्या बरोबर मी दहा वर्ष मिरजेला काम केलं. एकूण दहा वर्ष माझी सेवा तिथे.